श्री स्वामी समर्थ. तर आज मी तुम्हाला सांगणार आहे की रात्री झोपण्याच्या वेळेस तुम्ही स्वामींकडे कोणती प्रार्थना करायची की ज्यामुळे तुमच्या मनातील सगळं टेन्शन वगैरे सगळं दूर होईल. तर आज मी तुम्हाला ते सांगणार आहे. दुःख कोणाला नसतात, दुःख सगळ्यांनाच असतात. सगळ्यांच्या नशिबात सुख आले की दुःख असतात आणि दुःख आले की सुख हे असतातच. पण कसं असतं ना, आपण खूप टेन्शन घेऊन घेतो की हे कसं होईल, काय होईल, कधी होईल, लवकर होईल की नाही होईल, ही खूप टेन्शन घेत असतो आपण. म्हणून हेच टेन्शन आपलं कमी होण्यासाठी तर एक मी आज तुम्हाला सांगणार आहे सेवा की ती तुम्ही करा, त्याच्याने तुम्हाला नक्की फरक पडेल. तुम्हाला स्वामींची अतिशय प्रभावशाली सेवा सांगणार आहे की अतिशय म्हणजे ते जर तुम्ही केलं ना की तुम्हाला कितीही टेन्शन असो, तुम्ही म्हणणार मी नाही टेन्शन घेणार, आता स्वामी बघून घेतील, स्वामी माझं नक्की व्यवस्थित करतील, हा विचार तुम्ही करणार. ही सेवा मी तुम्हाला सांगणार आहे. मी तुम्हाला सांगते आहे की स्वामी समर्थ अष्टकाबद्दल, तर ते तुम्ही नित्यसेवेमध्ये जर ॲड केलं तर अतिशय चांगलं. पण मी तुम्हाला सांगेल की ते संकल्पयुक्त करा. 11 दिवस, 21 दिवस, तुमची जेवढी इच्छा असेल तेवढं तुम्ही करा, पण संकल्पयुक्त करा. बघा तुमचे कसे सगळे टेन्शन दूर होऊन जातील आणि तुम्ही टेन्शन घेणार नाही. तुम्ही हा विचार करणार की जाऊ दे, स्वामी आहेत ना माझ्या पाठीमागे, त्यांचा आहे ना माझ्या डोक्यावर हात, तर ते बघून घेतील, ते लवकरात लवकर माझं सगळं टेन्शन दूर करतील, असा तुम्ही विचार करणार. घरात केव्हाही हे स्वामी समर्थ अष्टक म्हणू शकतात. रात्री झोपण्याच्या आधी जरी तुम्ही म्हटलं आणि स्वामींकडे प्रार्थना केली तरी बघा तुम्हाला नक्की फरक जाणवेल आणि लवकरात लवकर तुमचे सगळे संकट आहेत ते दूर होतील. आणि जितकी पण तुमच्या घरात समजा नकारात्मकता आली असेल किंवा काही झालं असेल तर ते सगळे टेन्शन दूर होऊन जातील. फक्त मनापासून स्वामींना हाक मारा, स्वामी नक्की येतील तुमच्या सगळ्या अडचणी दूर करायला. म्हणून करा हे संकल्पयुक्त करा. श्री स्वामी समर्थ अष्टक म्हणा, तुमच्या इच्छेनुसार करा, मनापासून करा, श्रद्धेने करा, नक्की तुमचे सगळे संकट दूर होतील आणि तुमचे सगळे संकट लवकरात लवकर दूर हो ही स्वामीचरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.